दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नाशिककरांसाठी डोंगरे वसतिगृह मैदान येथे आनंदमेळा आनंदाची पर्वणी घेऊन आला आहे. तसेच अनाथ आश्रमातील चिमुकल्यांना मनमुराद आनंद मिळवून देण्याची प्रथा माखेचा बंधूंनी कायम ठेवली आहे. मागील गेल्या 1.5 महिन्यापासून Nashik येथील डोंगरे वसतिगृह या ठिकाणी मनुभाई मखेचा व हितेशभाई मखेचा यांचा आनंद मेळा प्रत्येक वर्षीप्रमाणे नाशिककरांसाठी आनंदाची पर्वणी घेऊन आला आहे. बाळगोपाळांसाठी ही आनंदाची जत्रा भरली असून या जत्रेतून चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर झळकणारा आनंद पाहून मनुभाई आणि हितेशभाई या दोन्ही बंधूंना समाधान वाटत आहे. यावेळी चंदुलाल शहा यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
Nashik मध्ये डोंगरे वसतिगृहाच्या या मैदानावर गेले अनेक वर्षांची परंपरा आहे. ते आमचे मित्र मनुभाई आणि हितेशभाई हे या ठिकाणी जो आनंद मेळावा भरवतात, तर दरवर्षी अत्यंत आठवणीने ते आमच्या संस्थेतील म्हणजे निरीक्षणगृह आणि बालगृहामध्ये जी अनाथ मुलं आणि मुली आहेत त्यांना आठवणीने या ठिकाणी ते बोलवतात आणि त्या मुलांना मनसोक्त खेळण्याचा आनंद जो खरोखर कधीही मिळत नाही तो या ठिकाणी त्यांना मिळतो. आणि दरवर्षी या आनंद मेळ्याची वाट ही आमची मुलं बघत असतात. वास्तविक अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या वेळेला किंवा यात्रांच्या वेळेला अशा प्रकारचे अम्युजमेंट पार्कचे खेळणे हे बऱ्याच ठिकाणी येतात आणि या ठिकाणचे तिकिटांचे दर आणि याचा विचार करून सामान्य लोकांना किंवा अशा जे अडचणीतले लोक आहेत यांनाही कधी संधी मिळत नाही. पण हे दोघांचा अनुभव असा आहे की ते स्वतः अशा अनाथ मुलांना किंवा अडचणीत असलेल्या लोकांना स्वतः बोलवून पूर्णपणे विनामूल्य मनसोक्त त्यांना आनंद मिळवून देतात. मला असं वाटतं की महाराष्ट्रातली एक वेगळी चांगली आदर्श असे हे दोघांची संस्था आहेत. त्यात त्यांना मनापासून माझे धन्यवाद आहे. त्यांना एक ईश्वर चांगलं अशीच भरपूर आयुष्य देवो आणि अशा प्रकारची अनाथांची संधी, अनाथांची सेवा करण्याची संधी ही त्यांची अजून कायम घडत राहो अशा अर्थाच्या शुभेच्छा देतो.
तसेच नाशिककरांची पावले आपोआप या डोंगरे वसतिगृह मैदानाकडे वळताना दिसून येत आहेत आणि संध्याकाळच्या 2 ते 3 तासात नाशिककर आयुष्याचा मनमोकळा आनंद घेताना दिसून येत आहे. मात्र अशा या आनंदाला वंचित असलेल्या नाशिकमधील अनाथ आश्रमातील मुलामुलींना मनुभाई आणि गुलाब मनियार यांच्या संकल्पनेतून नेहमीप्रमाणे यावेळीही अनाथ आश्रमातील चिमुकल्यांना या आनंद मेळ्यात मनमुराद आनंद मिळवून देण्याची प्रथा माखेचा बंधूंनी यंदाही जपली. रिमांड होम येथील अनाथ आश्रमातील मुलामुलींना आनंद मेळ्यातील giant wheel, frisbee, cup saucer, sailboat, dragon, नावडी, caterpillar, cross wheel, merry ground, motorcycle, jumping, मेंढक, मिनी ट्रेन, चक्री, प्लेनफिश, मोनोवॉकर, water boat अशा विविध प्रकारच्या खेळांचा मोफत असा मनमोकळा आनंद घेतला. यावेळी मुलामुलींच्या चेहऱ्यावरील आनंद गगनात मावत नव्हता.
भगवान खोडके संस्थेचे मुलींचे निरीक्षणगृह बालगृहातून येथे आलो. आमच्या संस्थेतून आम्ही सगळ्या मुली इथे आलो. आम्हाला इथे खूप एन्जॉय केला. आम्ही इथे पाळणे, प्रत्येक पाळण्यामध्ये बसलो, खूप एन्जॉय केला आणि इथून अजूनही जावंसंच वाटत नाही. इतकं छान इथं सगळीकडे पाळण्यांमध्ये बसून सगळे एन्जॉय करत आहे. आणि तुम्ही देखील आमच्या नाशिकमध्ये येऊन आमच्या नाशिकमध्ये इथे पाळण्यांचा एन्जॉय करावा. Thank you.
तर तुम्ही देखील या आनंद मेळ्याला नक्की जाऊन बघा. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.